लातूरच्या नंबर एक रियल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनलमार्फत कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉलसुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकतात. मित्रांनो, पुण्यामध्ये एकदम कमी किमतीमध्ये हायवे रोडला एकदम टच असलेला one B H K flat मी तुमच्यासाठी विक्रीसाठी घेऊन आलो आहे. या ठिकाणी आपण या flat च्या हॉलमध्ये आलेले आहेत. हॉलची साईजसुद्धा एकदम मोठी आहे. तसंच हॉलला टाईल्स, कलर, व्हेंटिलेशनसाठी खिडक्या, तसंच टी व्हीचा पॉईंट आणि सोफा सेटची सुद्धा सुविधा दिली आहे. या flat चा टोटल एरिया ही चारशे सोळा स्क्वेअर फूट असून हा flat बाराव्या मजल्यावर आहे. हॉलमध्ये व्हेंटिलेशनसाठी या ठिकाणी मोठ्याची खिडकी प्लस बाल्कनी दिली आहे. या अपार्टमेंटमध्ये पाण्याची चोवीस तास सुविधा उपलब्ध आहे. तसंच लिफ्टची सुद्धा सुविधा उपलब्ध आहे. हा flat जुना pune मुंबई जो हायवे आहे तो हायवे रोडला एकदम टच आहे. या flat चं बांधकाम हे अत्यंत चांगल्या क्वालिटीच्या मटेरियलमध्ये केलं असून flat मध्ये दरवाजे, टाईल्स, कलर, खिडकी आणि नळांचे कनेक्शन हे अत्यंत चांगल्या क्वालिटीच्या मटेरियलमध्ये बसवण्यात आले आहेत. या बाजूला आपण या flat मधील किचन पाहू शकता. या किचनमध्ये आपण किचन वाटा पाहू शकता. तसंच किचन वाट्याला खालच्या बाजूला ट्रॉली सुद्धा बसवण्यात आली आहे. flat मध्ये या ठिकाणी देवघर सुद्धा आहे. या flat ची संपूर्ण कागदपत्र पूर्ण आहे. तसंच हा flat घेण्यासाठी तुम्हाला कोणती बँक लोन सुद्धा देईल. या flat पासून झुडिओ आणि स्टार बाजार अशा सुविधा सुद्धा एकदम जवळ आहेत. या ठिकाणी किचनला लागून सुद्धा एक बाल्कनी आहे. या बाल्कनीमध्ये वॉशिंग मशीन ठेवण्याची सुद्धा सुविधा आहे. किचनमध्ये आणि बाल्कनीमध्ये व्हेंटिलेशनसाठी या ठिकाणी खिडकी सुद्धा दिली आहे. हा flat अनेक नामांकित शाळा, college, hospital, market, petrol pump, मंदिर आणि गरजेच्या सर्व सुविधांच्या एकदम जवळ आहे. हा flat एकदम कमीत कमी किमतीमध्ये विक्री केला जात आहे. इतका स्वस्त flat तुम्हाला पुण्यामध्ये शोधून सुद्धा सापडणार नाही. या flat चा पूर्ण पत्ता म्हणजेच निल्या अपार्टमेंट, ए बिल्डिंग, बारावा मजला, बाराशे आठ नंबरचा flat, जुना pune आणि मुंबई हायवे, तळेगाव दाभाडे या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे. flat मध्ये या ठिकाणी सुद्धा सामान ठेवण्यासाठी कपाट बनवले आहे. या बाजूला flat मधील कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. या बाथरूमची साईज सुद्धा एकदम मोठी असून बाथरूममध्ये गरजेच्या सर्व सुविधा दिल्या आहेत. हा flat one B H K flat आहे, त्यामुळे या बाजूला आपण एक बेडरूम पाहू शकता. या सुद्धा बेडरूमची साईज एकदम मोठी असून बेडरूममध्ये व्हेंटिलेशनसाठी एक मोठ्याची खिडकी सुद्धा दिली आहे. बेडरूममध्ये गरजेच्या सर्व सुविधा सुद्धा दिल्या आहेत. या खिडकीमधून आपण जुना pune मुंबई हायवे पाहू शकतात. या बेडरूमला अटॅच एक टॉयलेट बाथरूम सुद्धा आहे. या बाजूला आपण अटॅच बाथरूम पाहू शकतात. या सुद्धा बाथरूमची साईज एकदम मोठी असून बाथरूममध्ये गरजेच्या सर्व सुविधा दिल्या आहेत. आपल्यापैकी ज्यांना कुणाला पुण्यामध्ये एकदम कमी किमतीतील हा flat आवडला असेल त्यांनी हा flat लवकरात लवकर घेण्याचा प्रयत्न करा, संधी सोडू नका. या flat च्या अधिक माहितीसाठी flat मालकांचे नाव, त्यांचा मोबाईल नंबर, या प्रॉपर्टीचं गुगल लोकेशन आणि या प्रॉपर्टीची किंमत अशा सर्वच गोष्टी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या आहेत. त्या ठिकाणी जाऊन सुद्धा आपण पाहू शकतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.